देशासह राज्यातील पाचव्या टप्प्यातील अंतिम लोकसभा मतदारसंघ जे आहे तो पालघर जिल्ह्यात आता वीस तारखेला मतदान होणार आहे. महायुतीचे महायुती असेल किंवा बहुजन विकास आघाडी असेल, त्याचबरोबर उबाठा असेल, यानंतर आता जे जिजाऊ शैक्षणिक शैक्षणिक सामाजिक संस्था जी आहे पालघर जिल्ह्यातील प्रसिद्ध आहे, त्या जिजाऊ संघटनेच्या संस्थापक निलेश सांबरे यांनी स्वतःहून भिवंडी येथे स्वतःचा नामांकन भरलेलं आहे. आज पालघर जिल्ह्यामध्ये कल्पेश भावर हे आहेत, तेही नामांकन भरत आहेत. आता जाणून घेऊया की नेमकी मतदारांच्या पुढे जाताना त्यांचे नेमकी मतदारांना काय आश्वासन असते.
सर नमस्कार. सर, पहिले दोन टप्पे निवडणुकीचे पार पडलेले आहेत आणि लोकांनी निवडणुकीकडे पाठ फिरवलेली आहे, कारण की पहिला टप्पा आणि दुसऱ्या टप्प्यात दहा ते पंधरा टक्क्यांनी निव वोटिंगचं प्रमाण घटलेलं आहे, कारण की लोक आता राजकारणी एक राजकारणांना कंटाळलेले आहेत आणि आमचा पिंड समाजसेवेचा असल्यामुळे लोक सामाजिक संघटनेला, आमच्यासारख्या सामाजिक संघटनेला एक पर्याय म्हणून किंवा एक चान्स आम्हाला देतील. आणि सांबरे साहेबांनी जे शैक्षणिक आणि आरोग्य एक व्यवस्थेचं काम हे पालघर जिल्ह्यामध्ये बहुतांश आणि कोकणाच्या पाचही जिल्ह्यांमध्ये जे काम उभारलं आहे ते कामाच्या गेले पंधरा वर्ष जे आम्ही काम केलेलं आहे त्याच्यावर आम्ही मत मागणार आहे की आम्ही पंधरा वर्ष ही ही कामं केलेली आहेत आणि त्याच कामात आम्हाला अजून दहा पट वाढ करायची आहे म्हणून आम्ही राजकारणात उतरलेलो आहे.
गेल्या अनेक वर्षापासून जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्था जी पालघर जिल्ह्यामध्ये काम करत आहे, नक्की त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे का?
हो सर, शंभर टक्के सर. आता पण आज जी रॅली आहे किंवा आम्ही जे नामांकनाला चाललेलो आहे, फक्त एक आम्ही एक पोस्ट केलेली होती की सांबरे साहेब जा आम्ही सांबरे साहेबांसोबत आम्ही फॉर्म भरायला जातोय, तुम्ही येता का? तर ही जी गर्दी आहे याच्यापेक्षा दहा पट जास्त गर्दी मला वाटतं पालघर ऑफिसला जमलेली आहे की फक्त तुम्ही नामांकनासाठी या, तुम्हाला आमची एक ग गर्दीचा अंदाजवरून कळेल की पालघर जिल्ह्यामध्ये सांबरे साहेबांच्या कामाचं किती महत्त्व लोकांना पटलेलं आहे आणि साहेबांना साथ, समाजाची किती साथ आहे त्यातून सिद्ध होते.
सोशल मीडियावरती पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या दीड महिन्यापासून स्थानिक उमेदवार असावा अशी चर्चा सुरू आहे. यामध्ये राजेंद्र गावित यांना महायुतीने महायुतीकडून उमेदवारी दिले तर त्यांना डावलण्यात येणार आहे, परंतु कल्पेश भावर आहेत त्यांना तुम्हाला कुठेतरी त्याचा फायदा होणार आहे, त्याबद्दल काय बोलतो?
सर, कुणावरही टीका न करण्यापेक्षा आमचं जे गेले पंधरा वर्ष जे काम आहे त्या कामाच्या बेसवरच आम्ही मत मागणार आहे. आणि लोक कंटाळे सर, राजकारणी लोकांना किंवा तसं बघितलं नेते तेच आहेत, पक्ष फक्त वेगवेगळे बदलले जात आहेत, त्यामुळे लोक पण कंटाळलेले आहेत आणि निवडून आल्यावर पण ते एका पक्षामध्ये राहतील किंवा एखाद्या नेत्याकडे राहतील याची शाश्वती काहीच नाही. आम्ही जे जे आश्वासन देतोय ते आम्ही शंभर पे शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे की आम्ही हे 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 आमचे आश्वासन आहेत आणि ते आम्ही शंभर टक्के पूर्ण करू.
पालघर जिल्ह्यासह कोकणामध्ये जिजाऊ संघटनेने गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक तसंच मोठी कामं केलेली आहेत, त्यामुळे मतदार हे जिजाऊच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करतील असं कल्पेश भावर यांचं मत आहे. Jai Maharashtra News साठी विनायक पवार, पालघर.